तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या हस्ते या ठिकाणी आजच्या या मीटिंगच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात येतो. सम्मा संबुद्धस्स नमो तस्स भगवतो आमी धम्मं शरणं गच्छा शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामरमज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. साधु.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त आज वार्षिक बैठकीचे आयोजित करण्यात आले होते. त्या बैठकीमध्ये ज्यांची प्रमुख उपस्थिती ते आमचे मार्गदर्शक डॉक्टर किरण देशमुख साहेब, आमचे सहकारी मित्र योगेश भैया काकडे, प्रीतम परदेशी भैया, ब्रह्मदेव पवार साहेब, नागेश येळमळे, राहुल शाब्दे, विश्वास गायकवाड साहेब व आलेले सर्व स्वाभिमानी आर जी कंपनीचे सदस्य व माझे सहकारी मित्र यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. Solapur शहरामध्ये गेल्या तीन वर्षापासून आर जी राजगृह मागासवर्गीय सेवा संस्थेच्या माध्यमातून Solapurमध्ये एक सुंदर मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आम्ही दरवर्षी करतो. त्यामध्ये यावर्षी ज्यांची अध्यक्ष म्हणून निवड झाली ते माझे लहान बंधू सिद्धांत सरवदे यांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त त्यांच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी त्यांना संस्थेच्या वतीनं एक संस्थापक या नात्यानं त्यांना प्रथम शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून या येणाऱ्या एकशे चौतीसवी भीम जयंतीनिमित्त चांगले उपक्रम राबव ही त्यांना विनंती करतो. आणि ज्या ज्या पदाधिकारी आज निवड झाली, उपाध्यक्ष, खजिनदार, सेक्रेटरी, सचिव, ह्या सर्वांना एक विनंती करतो की आपण मंडळाकडे लक्ष दिलं पाहिजे. येणाऱ्या स ते येणाऱ्या वीस एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मिरवणूक आहे, त्यामध्ये आपण सर्वांनी एक चांगल्या Solapur जिल्ह्यामधल्या भीमसैनिकांना व अठरा पकड जातींच्या लोकांना आपण एक सुंदर देखावा सादर करणार आहे. त्या माध्यमातून आपण संस्थेच्या माध्यमातून जे जे उपक्रम राबवता येईल ते ते उपक्रम राबवून आपण Solapur शहरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एक सुंदर विचार, त्यांच्या विचारावर काहीतरी करण्याचा एक संकल्प या संस्थेमाध्यमातून घेतले आहे. आणि मी सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, आपण सर्वांनी जास्तीत जास्त लक्ष देऊन सर्वांना या इथं फक्त बौद्ध समाजापुरता हा मीटिंगचा संदेश नव्हता, तर अठरा पगड जातीला घेऊन आपण चालणारा हा आपला स्वाभिमानी आरजी कंपनी व राजगृह संस्थेचे एक ख्वाहिश आहे. त्या माध्यमातून आपण सगळ्यांनी एकजुटीनं काम केले पाहिजे एवढं तुम्हाला विनंती करतो. आणि ज्या ज्या प्रेस माध्यमातून, चॅनल माध्यमातून जी आमची बातमी तुम्ही लावून जी प्रसिद्ध करता, प्रथम तुमच्या सगळ्यांना मी एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सर्व पत्रकार बांधवांना शुभेच्छा देतो आणि मी इथं थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.